तीन बिघा हरभरा आहे सर. हा तीन बिघा हरभरा लावून आपल्याला रग्गी हंगामात पाऊस यावर्षी पाऊस झाला नाही जास्त करी.
हां.
पाऊस झाला नसल्या कारणाने आपण तरी तो हरभरा कोळलांचा पेरलेला होता. त्या तीन बिघ्यात जेव्हा मला जो खर्च लागलेला आहे आतापर्यंत तर तीस पस्तीस हजारपर्यंत खर्च लागून गेलेला आहे. दहा ते पंधरा बाई मजुरी कापायला लागते आणि आज गोळा करण्यासाठी कमीत कमी पाच सहा मजूर आहे. एवढं करून सुद्धा हातला हात सुद्धा भेटत नाही शेतकरीला. करायचं काय, पण आता नाविलाज आहे. शेवटी शेती आपली घरची असल्या कारणाने आपल्याला करावंच लागणार आहे. यावर्षी मी इकडे परतनभर कापूस सुद्धा लावलेला होता, पण कापूस बोंड आडी पडला असल्या कारणाने ते सुद्धा यावर्षी त्याचा सुद्धा खर्च निघालेला नाही आहे.
नाही. आता किती अ, उत्पन्न येईल अशी अपेक्षा आहे?
मला तर अपेक्षा जास्त जास्त तर सहा सात क्विंटलचा वर आप- येणार नाही सर हा.
अ, जर पाऊस चांगला राहिला असता तर?
पाऊस चांगला झाला राहिला असता तर शेतीला थोडं थंडावा राहिला असता तर ते कमीत कमी आपल्याला इथं बारा तेरा क्विंटलच्या पुढंच हरभरा आला असता, गावठी हरभरा. आणि गावठी हरभराला कधीच भाव नसतो,
भाव नसतो. शेतकरी जो आहे तो मेहनत करत राहतो.
तर त्याला मेहनत तर करावाच लागणार आहे शेतकरीला. त्याची जर शेती असल्या कारण तो करणारच आहे मेहनत. पण शेवटी काय आहे, सरकारवर डिपेंड आहे, भाव भेटत नाही वेळेवर, असा विषय.
हम्म, हम्म. आणि नि निसर्गही साथ देत नाही.
हा निसर्ग साथ देत नाही.
आणि अ, हे जे बाकी मटेरियल जे आहे फवारणी त्याला ते मग
मटेरियल फवारणी दुप्पटचे भाव वाढलेले आहेत सर.
भाव भाव वाढलेला आहे. आणि शेत
जेव्हा आपण घ्यायला जातो त्यावेळेस भेटत नाही मटेरियल.
हम्म.
हा विषय होऊन गेला. शेतकरी बिचारा त्याच्यासाठी काय पता करतो पण भेटत नाही
नाही. आणि त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नसतो.
आणि शेतकऱ्याच्या मालाला भावच नसतो डायरेक्ट.
नसतो. फक्त मेहनत हमाली करावं लागते.
त्याने फक्त मेहनत हमाली करावी आणि फक्त तिथं मार्केटला द्यायचा, तिथं शेतकरीला भाव भेटत नाही.
नाही. काय नाव?